तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर राज्यसभेच्या माजी सदस्या वंदना सावंतई या या ठिकाणी उपस्थित असलेले अरजे अप्पा अनिल सावंत आणि मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी मारकडवाडी गावातील सर्व वडीलधारी मंडळी योग बंधू साहेब माझ्या मतदारसंघात लाडक्या बहिणी फसल्या नाहीत नवऱ्याचा सल्ला घेऊन योग्य ठिकाणी मतदान केलं सगळ्यांनी राज्यात मात्र भावांच्या भूलथापांना बळी पडल्या त्या सर्व माता भगिनी इलेक्शन झाल्यानंतर उत्तम राऊंचे मला मी लगेच अधिवेशनाला गेलो अधिवेशन सुरू झालं तर दररोज उत्तम राऊंचा फोन यायचा भैया काहीतरी गणित चुकले आणि ते दररोज मला संध्याकाळी आकडेवारी सांगायची ह्या गावात हे झाले हे झाले हे होऊच शकत नाही माझ्या बुद्धीला पटतच नाही आणि मग त्यात खोलात अभ्यास करायला सुरुवात केली आणि मार्कटवावाडी गावाने त्यात पुढाकार घेतला कारण का आपण जे पवित्र मतदान केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपातून जे अधिकार दिलेला आहे आपल्याला ते मतदान तुम्ही रवाना केलं परंतु ते दिसून आलं नाही म्हणून हा आक्रोश तुम्ही करायचा ठरवला आणि आंदोलन उभं केलं हे आंदोलन नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही किंवा भारतापुरतं सुद्धा मर्यादित राहिलेलं नाही अगदी विदेशातल्या चॅनलनी सुद्धा या गोष्टींची नोंद घेतलेली आणि जगभर चर्चा आता मार्कडवाडी जी पोचलेली आहे लोकसभेत सुद्धा मला सगळे खासदार विचारतायत सुप्रियाताई मला ओळख करून देतात विविध दे पक्षांच्या खासदारांना आणि सांगताना सांगते ह्यांच्या इथलं आहे मार्कडवाडी मला अभिमान वाटतोय तुमच्या सगळ्यांचा की तुम्ही जे आंदोलन उभं केलेलं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्याला अनेक प्रकारे लढा द्यायला लागणार आहे आता जन आंदोलनातनं आपण लढा देतोय परंतु कायदेशीर लढा सुद्धा देणं ते सुद्धा जरुरीच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देशातली सगळीच विरोधी पक्षातील नेते मंडळी ही एकत्रित येऊन एक ठाम भूमिका याच्यावरती घेतील आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि हा वनवा पूर्ण देशभर पेटेल एवढी खात्री तुम्हाला सगळ्यांना देतो आणि पुन्हा एकदा सगळ्या मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो की जे धाडस तुम्ही दाखवलं आणि भारताला एक वेगळी दिशा या माध्यमातून दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो धन्यवाद धन्यवाद भैया साहेब आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद